एका पंधरा महिन्याच्या मुलाला लाथाबुक्क्यांनी मारून त्याची हत्या करण्यात आली. मुंबईच्या जोगेश्वरी भागात ही अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. मेघवाडी पोलिसांनी या प्रकरणी लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या जोडप्याला अटक केली आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या प्रियकराने प्रेयसीच्या पंधरा महिन्याच्या मुलाची तिच्या डोळ्यादेखत हत्या केली. कोणाला संशय येऊ नये यासाठी त्यांनी मुलाचं अपहरण झाल्याची खोटी तक्रार नोंदवली होती. पोलिसांनी राजेश राणा वयवर्ष अठ्ठावीस आणि बाळाची आई रिंकी दास वयवर्ष तेवीस दोघांना अटक केली आहे. लिव्ह इनमध्ये राहणारं हे जोडपं मूळचं ओदिशाचं असून ते चार महिन्यांपूर्वी मुलासह मुंबईत आले होते. राजेश राणा मजुरीचं काम करायचा. रिंकी दास जोगेश्वरी भागातील कन्स्ट्रक्शन साईटवर राहायची. या जोडप्याने मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार नोंदवल्यानंतर हे सर्व प्रकरण उघड झालं. या जोडप्याने प्रेमसंबंधात अडसर ठरणाऱ्या बाळाची आधी हत्या केली, त्यानंतर मृतदेह आरे कॉलनी जवळच्या नाल्यात फेकून दिला. राणा आणि दास या दोघांचा आधी दुसऱ्या व्यक्तीसोबत विवाह झाल्याचं तपासातून समोर आलं. दासला तिच्या आधीच्या लग्नापासून मुलगा होता. तिने नवऱ्याचं घर सोडताना मुलाला सोबत घेतलं नाही. त्यानंतर ती गावातच राहणाऱ्या तिच्या काकांच्या प्रेमात पडली. दास त्या नात्यातून गर्भवती राहिली. कुटुंबाला याबद्दल समजल्यानंतर पंचायत बोलावण्यात आली. काकाने पंचायतीसमोर तिच्यासोबत लग्न करण्याचं आश्वासन दिलं. एक दिवस कामासाठी बाहेर जातो सांगून काका पळून गेला. दुसऱ्या मुलाला जन्म दिल्यानंतर रिंकी दास राजेश राणाच्या प्रेमात पडली. राणासोबत ती पळून मुंबईला आली. दुसऱ्याचा मुलगा आपल्यासोबत राहतो हे राणाला आवडत नव्हतं. त्यातून तो त्या बाळाला सतत मारहाण करायचा. मंगळवारी राजेश राणाने आई रिंकी दास समोर बाळाला अमानुषपणे मारहाण केली. त्यानंतर आरे कॉलनीतल्या नाल्यात मृतदेह फेकून दिला. बावीस मे रोजी मेघवाडी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बाळाचा किडनॅपिंग झाल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांना राणा जे सांगतोय त्यावर संशय आला. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली.